वकील आहे आणि न्यायालयाने जे निर्णय दिला त्याबद्दल मी सत्सद विवेक बुद्धीवर बोलणार आहे, कारण न्यायालयाने दिलेला निर्णय हा सत्सद विवेक बुद्धीचा असतो. बच्चू भाऊनी माझ्या अगोदर त्या बाबतीत बोललेले आहेत. मला एवढंच म्हणायचं की माननीय बच्चूभाऊ कडू यांचा लढा मागच्या 8 महिन्यापासून चालू आहे. त्यांनी प्रचंड शेतकऱ्याच्या जिथं आत्महत्या झाल्या तिथं भेटी दिल्या आहेत. त्यांची प्रत्येक वृत्तपत्रामध्ये बातमी झालेली आहे. 8 दिवस ते उपोषणाला होते, त्याचे सुद्धा बातमी झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी पोरगा मेला, आई मरण पावली, याची सुद्धा आत्महत्या करूनची बातमी झालेली आहे. परंतु न्यायालयाला या बच्चूभाऊंनी केलेल्या संपूर्ण आंदोलनाचा, त्यांनी शेतकऱ्यासाठी महाराष्ट्रभर रान उठवलं आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखाव्यात म्हणून दररोज बोलत गेले, याबद्दल कधीही सत्सद विवेक बुद्धी सुचली नाही का? माझा हा प्रश्न सत्सद विवेक बुद्धीला याच्यामुळे आहे, कारण न्यायालयाने आमची कोणतीही बाजू ऐकून घेतली नाही. भारतीय संविधानाच्या कलम 21 नुसार आणि 19 नुसार आम्हाला सुद्धा हे अधिकार आहेत. ह्युमन राईट कमिशन नुसार आमच्याही मानव अधिकाराचं आतापर्यंत हनन झालेलं आहे, आमचं शोषण झालेलं आहे. यावर कधीच न्यायालयाने रीक ओढली नाही. म्हणून हे न्यायालय शेतकऱ्याच्या ऐवजी व्यापाऱ्याचा ऐकतो की काय, असा प्रश्न आज आम्हाला निर्माण झाला आहे. मी न्यायालयानं दिलेल्या आदेशाचा अवमान करत नाही, पण न्यायालयाला सुद्धा निसर्गाच्या तत्वाच्या विरोधात न्यायदान करण्याचा अधिकार संविधानानं दिला नाही, हे सुद्धा जज महोदयांना अत्यंत आनंदाने ऐकावं. माझ्या वकिली शास्त्रात सांगितलेलं आहे की न्याय जर न्याय तत्वाच्या विरोधात असेल तर त्याला झुगारून दिला पाहिजे. अरे आमच्यावर आमचा बाप मरतोय, आमची माय विधवा होते. बच्चू भाऊ काय घरची संपत्ती वाढवण्यासाठी अडाणी अंदानी आणून ठेकेदारासाठी आंदोलन उभं केलेलं आहे. त्यांना ठेका मिळाला नाही म्हणून हे आंदोलन उभं केलं नाही. अरे आमच्या शेतकरी दररोज मरतोय, आमचा दिव्यांग मरतोय. यस. आणि आमच्या भाऊ मागच्या मी याच उच्च न्यायालय नागपूर या ठिकाणी एक रीट दाखल आहे शेतकरी या संदर्भात कारंजाची. शेट्टी साहेब, या ठिकाणी 22/2000 मध्ये कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 24 लाखाचं माल विकून व्यापारी हा पैसे न देता पळून गेला. AR कडे केस गेली, DDR कडे केस गेली, निकाल शेतकऱ्याच्या बाजूने लावला, त्याची बाजू मी मांडली.
आज रोजी तीच केस या उच्च न्यायालय खंडपीठ नागपूरमध्ये दाखल आहे. अरे, 23 पासून माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही, नाही मिळाला न्याय. पण माझा बच्चू भाऊ आज शेतकऱ्यासाठी लढतोय. तुम्ही एका पेपरावरून आम्हाला नोटीस देता जज साहेब, याचा मला मात्र या ठिकाणी विचार सदसद्विवेक करावा लागते. आदेशाबद्दल आम्हाला बोलता येणार नाही असं आपण म्हणतो, कारण कंटेम्प्ट पिटिशन 1966चा जो कंटेम्प्ट ऍक्ट आहे त्यानुसार कोलकाता हायकोर्टच्या एका जजला सुद्धा न्यायालयाने जज म्हणजे भ्रष्टाचाराचे जजेसवर आरोप केले म्हणून जेलात टाकलं होतं. पण दिल्ली न्यायालयात झालं काय? करोडो रुपयाची माया एका जजच्या घरात निघली, त्याची कोणालाच खंत नाही, त्याच्याबद्दल बोलायला सुद्धा कोणी तयार नाही. याच नागपूर शहरामध्ये जस्टिस लोया यांची हत्या झाली. ही पोलीस प्रशासन, ही व्यवस्था त्या जज महोदयाला सत्य मांडत होतं म्हणून न्याय देऊ शकलं नाही. ही नागवंशीय भूमी आहे, इथं नाग अवतारी लोक असतात. या ठिकाणचा हुंकार हा विश्वाला संदेश देणार आहे. म्हणून बच्चू भाऊचं हे आंदोलन विश्व परिवर्तक राहील, शेतकऱ्याच्या हिताचं राहील आणि न्यायालयाला सुद्धा या बाबतीत विचार करावा लागेल. कारण शेतकरी हे काही जय जवान जय किसान म्हणायचं आणि एका पेपरच्या कात्रणून आमच्यावर जीव मारणारा आदेश आणायचा. जज साहेब, आमचा सुद्धा विचार करा. आमचे सुद्धा लेकर, आमचे सुद्धा मायबाप ढोरं वळतात हो, शेतात जातात हो. आमचे वडील ज्यावेळेस सोयाबीन घेऊन जातात त्यावेळेस आमचा आडत्या बारदाना सुद्धा वापस देत नाही, पण प्रचंड पैसे आमच्या ठिकाणी मारल्या जातात. मी आदरणीय चटप साहेब, माननीय राजू शेट्टी साहेब यांच्या वारंवार सभेला हजर होतो. बच्चू भाऊच्या तालमीत मागच्या 11 वर्षापासून शिक्षण घेऊन राहतोय. म्हणजे बच्चू भाऊच्या सोबत असणारे माणसं अत्यंत स्वतःसाठी नसून समाजासाठी झटणारे आहेत, हे सुद्धा न्यायालयाने सापेक्ष भावनेनं विचार केला असता आमची बाजू मांडून घेतली असती. म्हणजे एक बघा, आम्ही रस्ता अडवला म्हणून गुन्हेगार झालो, पण ज्यांना बच्चू भाऊनच सांगितले, 18 निवेदनं दिले, त्या मुख्यमंत्र्यांनी ढुंकूनही पाहिलं नाही, तो बहाल झाला. म्हणून मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जे काही चालवलंय ते कायद्याची खिलवाड करणारी चालवलं आहे. आता अजित सरांनी सांगितलं, हे लोकशाही परिवर्तनाचा लढा राहील, जरूर राहील. आंदोलन लोकशाही पद्धतीने उभं करायचं आणि न्यायालयानं मुस्काट दाबी दाबून बंद करायचं, हे आता बच्चू भाऊच्या माध्यमातून रुकलं पाहिजे, असं मी या ठिकाणी उपस्थितांना सर्वांना विनंती करतो. आवाहन करणारे माझे सर्व ज्येष्ठ नेते आहेत, मी जास्त काही बोलत नाही. वकील म्हणून मला माझी बाजू मांडणं या ठिकाणी नितांत गरजेची वाटली म्हणून राहवल्या गेलं नाही. सर्वांचं क्षमस्व मागतो आणि या ठिकाणी माझी